K P L दोन हजार चोवीस श्री छत्रपती चषकचा मानकरी महाडिस्कॉम संघ ठरला. गेले दोन दिवस जयसिंगपूर येथील राजर्षी शाहू क्रीडांगण, जयसिंगपूर इथे चाललेल्या के पी एल दोन हजार चोवीस छत्रपती चषकाची आज सांगता झाली. या क्रिकेटच्या स्पर्धेत एकूण सहा संघांचा समावेश होता. शिरोळ तालुक्यातील नामवंत खेळाडूंचा या सहा संघांमध्ये समावेश होता. यामध्ये राहुल घाटगे यांचा गुरुदत्त फायटर्स, रविराज फडणीस यांचा जय हिंद टायगर्स, सचिन बेलेकर यांचा वंदे मातरम, शिवराज मंगसुळे यांचा अरिहंत सुपर स्पेशलिस्ट, सुजय सुजय राऊत यांचा छत्रपती प्रतिष्ठान व वैभव गोंदिल यांचा महाडिस्कॉम अशा संघांनी सहभाग घेतला होता. कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं कुरुंदवाडला प्रीमियर लीग दोन हजार चोवीस छत्रपती चषक या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. प्रथम व द्वितीय क्रमांकाचे चषक कालकथित विलास मोहन कांबळे यांच्या स्मरणार्थ मोहन धोंडीबा कांबळे सोशल फाउंडेशन, कोथळी यांच्या वतीनं देण्यात आले. तर सर्व वैयक्तिक ट्रॉफी कैलासवासी महादेव ठोंबरे यांच्या स्मरणार्थ श्रीमती राजश्री महादेव ठोंबरे यांच्याकडून देण्यात आल्या. या स्पर्धेचं उद्घाटन महावितरणचे उपकार्यकारी अभियंता विशाल ग्रामोपाध्ये यांच्या हस्ते करण्यात आलं. तर बक्षीस वितरण सोहळा जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी नगरसेवक महेश कलगुटगी, नितीन कांबळे, जयसिंगपूरचे पोलीस उपनिरीक्षक गोविंद कोळेकर, सुशील कांबळे, विशाल ठोंबरे, संजय चौगुले आदींच्या हस्ते करण्यात आलं. महाअंतिम सामन्याचा सामनावीर संदीप मखवाना, मालिकावीर अनिकेत माने, सर्वोत्कृष्ट गोलंदाज रोहित खांडेकर, तर ऑलराऊंडर म्हणून आकिब पिरजादे, बेस्ट फलंदाज म्हणून सूरज पाटील यांना पुरस्कार मिळाले. या स्पर्धेसाठी संदीप मखवाना, साहिल मोमीन, अनिकेत माने, रोहित सूर्यवंशी, आकिब पिरजादे, इंजमाम नायकवडी असं सहा आयकॉननी सहभाग घेतला. महाअंतिम सामना महाडिस्कॉम विरुद्ध छत्रपती प्रतिष्ठान या दोन संघादरम्यान झाला. या सामन्यात महाडिस्कॉमचा संघ विजेता व छत्रपती प्रतिष्ठानचा संघ उपविजेता झाला. कार्यक्रमाचं नियोजन उमेश आवळे यांनी केलं व या स्पर्धा जयसिंगपूरच्या या विशाल मैदानावर घेतल्या हे आपल्या मनोगतात सांगितलं व ज्या वेळेस जे पी एलच्या स्पर्धा जयसिंगपूरमध्ये घेतल्या जातील त्यावेळेस कुरुंदवाड व तालुक्यातील खेळाडूंना पण प्रवेश द्यावा अशी विनंती संजय पाटील यड्रावकर यांना केली. अध्यक्षीय भाषणात माननीय संजय यड्रावकर यांनी स्पर्धेचं कौतुक केलं व येत्या एप्रिलमध्ये डे नाईट जे पी एल असणार व सगळ्या खेळाडूंचा समावेश असणार असं आश्वासन दिलं. या स्पर्धा पार पाडण्यासाठी दीपक जमणे साहेब, नवनाथ देवकर, तौसिफ मुश्रीफ, तुकाराम मनकर, अबू झांबरे, विकास चव्हाण, अनिल भोसले, अमोल भोजने, स्वप्नील शितोळे, जितेंद्र साळुंखे, अस्लम मोळे, गुरु पडियार, संतोष काळे यांचं सहकार्य लाभलं. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.